सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळे शहरात आदिवासी समाजाचा एल्गार पाहायला मिळाला आहे एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या नेतृत्वाखाली शहरातील फाशी पूल परिसरातून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यास तीव्र विरोध दर्शवित जिल्हा प्रशासनाला मागणी करण्यात आली आहे की धनगर आणि बंजारा समाजाला दिवशीने आरक्षण लागू करू नये अशी मागणी करण्यात आली आहे या दरम्यान एल्गार मोर्चात आदिवासी संघटनात्मक हक्कांवर गदा आणू नका आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या केवळ संसदेला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचा दाखला देत नाही ही, ही मागणी घटना बाह्य ठरवली आहे बंजारा व धणगार समाज आधीच इतर प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेत असून त्यांना एसटी प्रवर्गात आणल्यास मूळ आदिवासी जमातींवर होईल त्यामुळे शासने हा अन्यायकारक निर्णय घेऊ नये अशी आक्रमक मागणी करण्यात आली आहे जिल्हा प्रशासनद्वारे महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारला आमच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत आमची प्रमुख मागणी आहे आदिवासींना दिलेले आरक्षण सत्तेचाळीस जात जा, जातीच्या वितरित इतर जातींना समाविष्ट करू नये आम्ही या भारत देशाचे मूळ मालक आहोत मूळ रहिवासी आहोत हा भारत देश आमचा देश आहे या भारत देशाच्या मूळ मालकाला या ठिकाणी भीक मागण्याची पाळी येत आहे हे आता आम्ही कदापित सहन करणार नाही आज भारत देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आम्हाला जे करारावर सह्या केलेल्या होत्या दलित आदिवासींच आरक्षण व आमच्या ज्या सवलती आम्हाला मिळाल्या पाहिजे होत्या त्या नव्याण्णव वर्षाच्या करारामध्ये केंद्र सरकार राज्य सरकार अपयश आलेलं आहे ह्या भारत देश आम्ही यांना करारावर चालवायला दिलेला होता तो भारत देश आता परत वापस घेण्याची आता ताकद आमच्यामध्ये आलेली आहे जर तुम्ही आमच्या आम्हाला जर असा ट्युटण्याचा प्रयत्न केला तर या जा जे जन गणतंत्र आहे हे आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही आदिवासी मूळ मालक आहेत हा आदिवासींना त्यांचा देश त्यांना परत द्या ही आमची प्रमुख मागणी राहील जागर साठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे